म्हणजे जेव्हा आपण समृद्धीवर नाही आमने इंटरचेंजच्या ठिकाणाहून, तेव्हा या रस्त्याने आपण असे फिरून हा जो ब्रिज बनवतो या ब्रिजवरनं आपण saidhara इंटरचेंजला उतरणार आहोत आणि तिथून मग आपण मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं येऊ. जर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं आलात तर तुम्हाला मुंबईच्या दिशेने आधी इथनं चढून राहणार आहे. आणि समृद्धी महामार्गाचा जर खरा जे वळण आहे, समृद्धी मार्ग जाण्यासाठी जे खरं वळण लागणार आहे ते म्हणजे saidhara interchange. नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग अंदाजे नाही नाही तरी आता 4 महिने होत आलेत. नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग सुरू जून महिन्यात सुरू झालेला आणि आज सप्टेंबर संपत आलेला आहे. 5 जूनला ओपनिंग झालेली आहे समृद्धी महामार्गाची. ॲक्च्युली समृद्धी महामार्ग जो आहे तो पुढे amane interchange या ठिकाणाहून सुरू होतो समृद्धी महामार्ग. आणि आत्ताच्या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या ज्या गाड्या जातात तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सुसाट गाड्या जात आहेत. या गाड्या जाण्याचे कारण आहे की हा जो मार्ग आहे Delhi Mumbai Expressway, ज्याचा एक्सेस आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी मिळालेला आहे. म्हणजे या ठिकाणी मुंबई नाशिक महामार्ग आहे, त्या जो जुना महामार्ग आहे आणि तिथनं एक वळण दिलेली आहे जी समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी आहे. आणि याच्या बाजूने गाड्या येतात, तुम्ही पाहू शकता. या ज्या आहेत त्या नाशिक मार्गे गाड्या येऊन मुंबईसाठी जाणार आहेत आणि त्यांना या सबवेमधनं पास होऊन त्या बाजूने सबवेमधनं निघून समोर जो डोंगर दिसतो तिथनं मुंबईसाठी जावं लागते. आणि हे खरं तर खूप घाईघाई झालेलं काम आहे समृद्धी महामार्गाचे उद्घाटन, कारण समृद्धी महामार्गाचा जर खरा जे वळण आहे, समृद्धी मार्ग जाण्यासाठी जे खरं वळण लागणार आहे ते म्हणजे saidhara interchange, जे saidhara warehouse and logistic जो एरिया आहे त्या ठिकाणी बनत आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला पुढे दाखवेल. मी आता इथे आलो ते तुम्हाला kukse interchange दाखवण्यासाठी, कारण हा जो आहे Delhi Mumbai Expressway, इथून जेव्हा मेन समृद्धी महामार्ग जेव्हा सुरू होईल त्यावेळेस दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं आपला जो कनेक्टिव्हिटी आहे समृद्धी मार्ग सुटणार आहे. कारण जे गुजरात दिल्ली महामार्गावरनं येतील त्यांना मुंबईला आणण्यासाठी इथनं वळण राहील. समोर एक पाटी लिहिलेली आहे, कुकसे इंटरचेंजचा ब्रिज बनत आहे, तिथनं वळण राहील मुंबईला जाण्यासाठी. आणि जे मुंबईहून येतील सरळ मुंबई नाशिकमध्ये मुंबईवरनं, त्यांना समृद्ध मार्गात जाण्यासाठी इकडे पुढे saidhara interchange बनत आहे मागच्या बाजूला, त्याचा देखील व्हिडिओ मी पुढे दाखवेल. तिथनं ब्रिजवरनं चढून या कुकसे इंटरचेंजच्या खालून समृद्धी महामार्ग जावं लागेल. आत्ताच्या घडीला मी तिथे कुकसे इंटरचेंजचं काम सुरू आहे ते आता पुढे दाखवतो. चला आपण तिथे पुढे जाऊयात कुकसे इंटरचेंजजवळ.
Kukse interchange विषयी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Kukse interchange जे बनत तिथे बाजूला गोदरेजचे वेअरहाऊस आहेत आणि अजून काय असतील तर त्यांच्यासाठी जाण्याकरता कुठलाही पर्याय नाही आहे. तर त्यांच्या त्या वेअरहाऊसच्या ठिकाणी जाण्यासाठी बघा पाहू शकतात ना, रॉंग साईडने गाड्या जातात, ते सर्व रॉंग साईडनेच यावं लागतं इकडून, कारण इकडून रॉंग साईडने न आल्यास तिकडे Kukse इंटरचेंजच्या बाजूला जे वेअरहाऊस आहे तिथे जाण्यासाठी कुठलाही पर्याय नाही आहे. आणि असा ठिकाणचा एक बोर्ड तिथे बरोबर Kukse इंटरचेंजचा ब्रिज आहे त्या बाजूला कुठे लिहिलेलं आहे की मागच्या बाजूला वेअरहाऊसला वगैरे जाण्याचे नॅशनल हायवे 3चा वापर करू शकता असं लिहिण्यात आलेलं आहे. तर जोपर्यंत त्याचा हे इंटरचेंज पूर्ण होऊ शकत नाही तोपर्यंत मला नाही वाटत गोदरेजचे जे वेअरहाऊस आहेत तिथे येण्या जाण्यासाठी काय पर्याय राहील म्हणून. हा जो जागा दिसत आहे हा Kukse इंटरचेंजच्या इथनं येणारा रस्ता आहे. चला आपण पुढे जाऊयात. हे बघा, हे जे मोठा ब्रिज दिसत आहे हे Kukse interchange या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि ते जरा वेअरहाऊस तोडले गेलेले आहेत. हे जे वेअरहाऊस तोडले गेलेले ते या ठिकाणी साईधारा इंटरचेंजला कनेक्टिव्हिटी राहणार आहे, त्यासाठी इथे वेअरहाऊस तोडले गेलेले आहे. साईधाराच्या इथनं जे कनेक्टिव्हिटी राहील समृद्धी महामार्गासाठी ती इथे राहणार आहे. आणि Kukse इंटर या ठिकाणी खूप मोठे काम सुरू आहे. ॲक्च्युली तिथे जाण्यासाठी तर सध्या पर्याय दिसत नाही आहे कुठे, कारण संपूर्ण चिखल झालेलं आहे भरपूर पाऊस पडल्यामुळे आणि आपले बाईक असल्यामुळे तिथे जाणे अशक्य आहे. नाहीतर मी तुम्हाला तो पूर्ण Kukse इंटरचेंजचा खूप मोठा सर्कल आहे आणि जसं की मी बोललेलो या ठिकाणी गोदरेजचे वेअरहाऊसेस वगैरे आहेत, तर त्यांना जाण्यासाठी कुठलाही पर्याय नाही आहे. याच महामार्गावरनं रॉंग साईडने यावं लागते. फार जो नॅशनल हायवे 3 आहे आपला वडपे या ठिकाणाहून रॉंग साईडने यावं लागते, कारण इथे पर्यायच नाही कुठला या जे गोदरेज जे वेअरहाऊस आहेत गोदरेजचे या ठिकाणी जाण्यासाठी. आणि जेव्हा हा Kukse interchange पूर्ण तयार होईल त्यावेळेला आपण समृद्धीवरून असा फिरून आपल्याला इथून saidhara interchange जावे लागणार आहे. आणि जे दिल्ली गुजरातवरून येतील त्यांच्या देखील इथनं वळण दिलेलं आहे. तर हा जो Kukse interchange मेन आहे, हा जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत जी वाहतूक आहे समृद्धी महामार्ग ती अशीच चालू राहणार आणि जे वेअरहाऊस आहे यांच्या रॉंग साईडच यावं लागणार आहे. तसा बोर्ड या ठिकाणी एक हे बघा इथे लिहिलेलं आहे, स्पीड लिमिट एक बोर्ड लिहिलेलं आहे की या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही नॅशनल हायवे 3चा वापर करू शकता. खास आपला एक छोटासा व्हिडिओ आणि इथे जो आहे पुढे तो Kukse interchange आहे. चला आता आपण शक्य झाल्यास तिथे जमल्यास आपण जाऊ, कारण चान्स तर नाही तिथे जाण्याकरता, तरी पण बघूया प्रयत्न करून. Kukse interchange हा जो ब्रिज आहे, जसे की मी बोललो साईधारावरनं कनेक्ट झाल्यावर जो ब्रिज आहे तो हा आहे. आणि जेव्हा आपण समृद्धी महामार्गावरनं येऊ त्यावेळेस आपल्याला मुंबईला जाण्यासाठी जसे की मी म्हटलं एक सर्कल मारावं लागेल. तुम्ही पाहू शकता याच्या बाजूने हा जो रस्ता बनवतो आहे, हा बघा खडी टाकले, हा रस्ता इथून वळण घेऊन तुम्हाला वाईट थोड्या गोण्या टाकल्या दिसतील, मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ते पाहू शकता गोण्यांसारख्या बाजूला जे बॉर्डर दिसते गोणी वगैरे, ते एक हा जो रस्ता गेला आहे, हा जो इथनं बाजूने वळण घेतला आहे, तिथनं येऊन तो रस्ता या ब्रिजला जोडला जाईल. म्हणजे जेव्हा आपण समृद्धीवर नाही आमने इंटरचेंजच्या ठिकाणाहून, तेव्हा या रस्त्याने आपण असे फिरून हा जो ब्रिज बनवत आहे या ब्रिजवरनं आपण saidhara इंटरचेंजला उतरणार आहोत आणि तिथून मग आपण मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. त्याच्या घडीला आपण मुंबईच्या दिशेने, ठाण्याच्या दिशेने जे येतो ते हे पाहू शकतो आपण, हे सरळ जातो हा Delhi Mumbai Expressway. आणि मुख्य म्हणजे जसं की मी बोललो, आत्ताच्या घडी इथे बरेचसे कामे बाकी आणि इथे जे वेअरहाऊस आहे ग्लोबल गोदरेजच्या वगैरे, त्याचे कुठलाही पर्याय नसल्यामुळे इथे सर्व गाड्यांना रॉंग साईड यावं लागतं आणि दुसरा पर्यायच नाही आहे. आणि हा जो रस्ता आहे हा पूर्ण सर्कल झाला. त्यानंतर जेव्हा आपण साईधारावरनं येऊ, साईधारावरनं ज्यावेळेला आपण इथनं उतरू, जेव्हा आपल्याला मग मुंबईवरनं आपण ठाण्यावरनं येऊ आणि आपल्याला जायचं असेल दिल्लीच्या दिशेने किंवा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरनं येऊ, जर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरनं आलात तर तुम्हाला मुंबईच्या दिशेने आधी इथनं चढून राहणार आहे आणि जेव्हा मुंबईच्या दिशेने याल तेव्हा दिल्लीला जाण्यासाठी तुम्हाला तिकडून साईधारावरनं चढण आहे, जी या ब्रिजवरनं उतरून ब्रिजवरनं गेल्यास असा पुढे अजून एक उतार आहे, तो उतार गेला का सरळ आपल्याला जो वडपेच्या ठिकाणी जे आपण रॉंग साईडने आता येतो, जो ब्रिजचं काम चालू मुंबई नाशिक, त्या ठिकाणातून मुंबईला मिळावं लागेल. खूप मोठा इंटरचेंज आहे, ज्याला kukse interchange म्हटलं जाते. आताच्या घड्यात तिथे जाण्याचे कुठलाही पर्याय माझ्याकडे आहे नाही, कारण मी बाईक घेऊन आलेलो आहे, आपली बाईक आहे, त्यामुळे इथे उभा राहून हा पूर्ण तुम्हाला दाखवतो. इथे बरेचसे कामे वगैरे चालू आहेत आणि मोठ्या मोठे JCB वगैरे आहेत. याच्या अगोदर मी या ठिकाणचा व्हिडिओ दाखवला होता, त्याला कमीत कमी वर्ष झालं किंवा 6 महिने झाले, त्यावेळेस इथे काहीच नव्हतं. आणि या ठिकाणी जो एक भिंत बांधली जाते ती भिंत तुम्हाला रस्ता देखील दिसत असेल, चढण गेली ती जेव्हा तिकडून याल त्यावेळेस आपल्याला म्हणजे दिल्लीहून गुजरातवरून आल्यावर मुंबईला आणण्याची त्या ब्रिजवरनं जाणे, तो ब्रिज पुन्हा या ब्रिजला कनेक्ट होणार आहे. खास आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.